करते, आभार व्यक्त करते. युवराज भाऊ, तुमचंही स्वागत आणि आभार की आपण आज सगळे या प्रचार सभेत आणि या सगळ्या पूर्ण सिस्टीम मध्येच आलेले आहात. तुमच्या येण्याने खरं तर आम्हाला आणखी ताकद मिळालेली आहे. आपल्या पारनेरमध्ये जेव्हापासून दाते सर फिरत आहेत आणि जेव्हापासून त्यांना उमेदवारी मिळालेली आहे, नक्कीच सगळ्यांमध्ये एक उत्साह आहे आणि परिवर्तनाची लाट आलेली आहे मला असं वाटतं. कारण मी आत्ताच येत होते, एका ठिकाणी आपल्या विरोधकांची प्रचार सभा चालू होती, प्रचार दौरे चालू होते आणि मला असं वाटतं प्रशांत दादा तिथं त्यांचेच लोक होते, गावातले सुद्धा तिथं लोक नव्हते. म्हणून आपले सगळ्यात पहिले मी आभार व्यक्त करते की ज्या पद्धतीने तुम्ही एवढ्या उत्साहाने आणि उत्स्फूर्तपणे आज सर आले, सरांचं स्वागत करताय, तेवढ्याच उत्स्फूर्तपणे प्रत्येक घरातल्या माणसांना आणि प्रत्येक घरातल्या मतदानाला आपण बाहेर काढणं आवश्यक आहे. जसं प्रशांत दादांनी बोलताना सांगितलं की अजितदादांचा लाडका उमेदवार म्हणून दाते सरांना ओळखलं जातं. गेले 40 वर्ष सरांनी जे या तालुक्यात, या मतदारसंघात काम केलेलं आहे, खरं तर आज प्रत्येक माणसाची भावना आहे की हे नेतृत्व, हे उमेदवार हा आपल्या मनातला आहे, त्यालाच आपण निवडून दिलं पाहिजे. आज या महायुती सरकारने लाडकी बहिणीसारखी योजना काढली आणि ही योजना काढल्यानंतर माझ्या महाराष्ट्रातली प्रत्येक महिला, माता भगिनी ही खूप चांगल्या पद्धतीने प्रोत्साहनाने, उत्साहाने या सगळ्या ठिकाणी सामील झालेली आहे. माझ्या आपल्या सगळ्यांसमोर विनंती आहे, आज प्रत्येकाच्या घरात माता भगिनी आहेत. मला महाराष्ट्राने कायम महिलांना सन्मान दिलेला आहे. आज तुम्ही सुद्धा प्रगल्भ विचाराचे पारनेरकर कायमच महिलांना सन्मान देताय, परंतु या महिलांना सन्मान देत असताना विरोधक हे विरोधात चुकीच्या पद्धतीने आज आपल्या विरोधात प्रचार करत आहेत. तुमच्या सगळ्यांना एवढंच सांगते की आदरणीय अजितदादा, एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी ही योजना आणली. आज आपण जर दाते सरांना जास्तीत जास्त मतांनी निवडून दिलं तर ही सत्ता आल्यानंतर, आपली महायुतीचं सरकार आल्यानंतर लाडक्या बहिणींना 2100 रुपयाचं मानधन वाढवणार आहे. त्याच्यामुळे आपल्या सगळ्यांना विनंती आहे की लाडकी बहीण आहे, शेतकऱ्यांचं वीज बिल माफ आहे, आज गॅस सिलेंडरचे 2 हप्ते देखील सगळ्यांच्या अकाउंटवर आलेले आहेत. हे आहे, आणखी आपल्याला भरपूर विकास करायचा आहे, पारनेरचा विकास घडवून आणायचा आहे. पण हा आणत असताना मी युवराज भाऊंचं भाषण अर्ध्यातच ऐकलंय, पण त्यांनी सांगितलं आणि मी काल 2-3 दिवस झालं फिरतीये दादा, सगळे सांगतायत या पारनेरमध्ये दहशतीचं वातावरण आहे, हुकुमशाही पद्धत आहे. नक्कीच या जनतेला अजिबात आवडलेलं नाही एकाच घरात 2 उमेदवारी. मी सांगते दाते सरांचा, प्रशांत दादाचा, आमचा सगळ्यांचा बॉस एकच आहे, तो महाराष्ट्राचा दादा आहे. म्हणून या पारनेरच्या जनतेला घाबरायची गरज नाही. इथं कितीही दहशत असली ती दहशत उलटून टाकण्याची सगळी जबाबदारी आणि खंबीरपणे भक्कम आहेत आमचे अजितदादा. आमचा बॉस दादा तुमच्या सगळ्यांच्या पाठीशी आहे, आपल्या उमेदवाराच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करते की तुम्ही ज्या पद्धतीने सोबत आहात त्याच्या दुपटीने तिपटीने आपल्याला घड्याळाच्या चिन्हावरती 2 नंबरच्या बटनावरती जास्तीत जास्त मतदान घडून आपल्याला आपला मनातला उमेदवार निवडून आणायचा आहे. मला अपेक्षा आहे की येत्या काळात घड्याळाचाच उमेदवार आपल्या इथं आमदार असेल आणि आपण सगळे पुन्हा एकदा ज्या गोष्टी आपल्या सगळ्यांच्या अडचणी आहेत, मी 2-3 दिवस झालं मतदारसंघात प्रत्येक गावात फिरतीये, ज्या काही अडचणी आहेत सरांनी प्रत्येक गावात तेच आश्वासन दिलेलं आहे की यानंतर अशा गोष्टी होणार नाहीयेत. त्याच्यामुळं शांत, संयमी आणि कुणालाही त्रास न देणारं जे आपलं व्यक्तिमत्व आहे, जे नेतृत्व आहे, आपण सगळ्यांनी या पवित्र पावनभूमीत या सगळ्या देवस्थानात आपण सगळ्यांनी आपली एक वज्रमुठ बांधू आणि या सगळ्या हुकुमशाहीच्या, या दडपशाहीच्या विरोधात आपण एक वज्रमुठ बांधून जर प्रयत्न केले तर नक्कीच आपला उमेदवार हा विजयी झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.